Hello guys, welcome to our official YouTube channel M H Exam Guru. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी आरोग्य भरतीची परीक्षा दिलेली होती, जे विद्यार्थी प्रतीक्षाधीन यादीत होते त्यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, तुमची प्रतीक्षाधीन यादी लवकरच प्रसिद्ध होणार आहे. हे बघा, आरोग्य विभागामार्फत हे प्रसिद्धीपत्रक मित्रांनो जाहीर करण्यात आलेले आहे. बघा, प्रतीक्षा सूची तयार करून ती प्रसिद्ध करण्याबाबत आणि नियुक्ती देण्याबाबत शासनाचे संदर्भाधीन पत्राने प्रतीक्षा सूची तयार करण्याच्या कार्यपद्धतीमध्ये दिलेल्या सूचनानुसार सर्व नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी दिनांक पाच चार हे पर्टिक्युलर तारखेला हे मीटिंग झाली होती. त्यानंतर एकोणीस तारखेला सुद्धा मित्रांनो चौथ्या महिन्यामध्ये मीटिंग झाली होती आणि त्या सर्व कार्यक्रमाचे इतिवृत्त यानुसारच समोर मित्रांनो एकोणतीस मेला सुद्धा सर्व उपसंचालक आणि जे प्रमुख आहेत त्यांचीसुद्धा मीटिंग झाली होती. त्या अनुषंगाने मित्रांनो पाच सहा दोन हजार चोवीस रोजी व्ही सी झाली होती, म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्स सर्वांची, जे आरोग्य विभागातील महत्त्वाचे पदाधिकारी आहे आणि त्यांनी मिळून एक निर्णय घेतला. तो इथे काय म्हटलेलं आहे ते आपण बघूया. बघा, सर्व उपसंचालक, परिमंडळे व कार्यप्रमुख दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळपर्यंत प्रत्येक पदाचे प्रतीक्षा सूची अंतिम करून त्याची सही शिक्क्यानिशी पी डी एफ कॉपी सादर करण्यात यावे. म्हणजे दहापर्यंत विभागाला सर्व जे परिमंडळ व कार्यक्रम प्रमुख आहेत त्यांनी याद्या देण्यात याव्या. प्रतीक्षा सूची अंतिम झाल्यावर त्या त्या परिमंडळ कार्यालयाकडून विभागाच्या संकेतस्थळावर दहा सहा दोन हजार चोवीसपासून प्रदिस प्रसिद्ध करण्यात यावे. म्हणजे ज्या प्रतीक्षा सूच्या आहे त्या दहा सहा दोन हजार चोवीसपासून मित्रांनो प्रसिद्ध करण्यात याव्या. म्हणजे बहुतेक आज किंवा उद्यापासून तुमच्या ज्या ह्या याद्या आहे मित्रांनो, ज्या निवड याद्या आहे प्रतीक्षा सूचीमधून, त्या लागण्यास सुरुवात होणार आहे. आपण आपल्या अधिकृत टेलिग्राम चॅनलवर याआधीच तुम्हाला सांगितलेलं होतं की मंगळवारपर्यंत तुमच्या याद्या लागू शकतात आणि त्यानुसारच बहुतेक त्या आज, उद्या आणि परवा या तीन दिवसात कमीत कमी तुमच्या याद्या मित्रांनो येणार आहे. प्रतीक्षा सूचीवरील उमेदवाराचे कागदपत्र तपासणी व समुपदेशन प्रक्रियेचे जे नियोजन आहे ते दहा सहा दोन हजार चोवीस ते बावीस सहा दोन हजार चोवीस या दरम्यान करायचे आहे. आणि प्रत्येक परिमंडळातील प्रतीक्षा सूचीवरील नियुक्तीस पात्र ठरलेल्या उमेदवाराचे एकाच दिवशी आधार बायोमेट्रिकद्वारे फोटो व अंगठा पडताळणीकरता टी सी एस यांना मित्रांनो कळवण्यात यावे व नियोजनानुसार आधार बायोमेट्रिक तपासणी करून पात्र उमेदवारांना नियुक्तीची कारवाई करावी. नियुक्ती आदेश देण्याची संपूर्ण कारवाई ही बावीस सहा दोन हजार चोवीस पूर्वी करायची आहे. सध्या स्थितीस मुंबई, ठाणे, नाशिक येथे पदवीधर व शिक्षक विधान परिषद निवडणुकीचे आदर्श आचारसंहिता अंमलात आहे. या व्यतिरिक्त उर्वरित मंडळाकडील प्रतीक्षा सूचीवरील उमेदवाराच्या नियुक्तीची कारवाई करण्यात यावी. तर या सोडून जे इतर सर्व आहेत त्या सर्वांना सध्या जॉईनिंग मिळेल. विधान परिषद निवडणूक झाली त्यानंतर या परिमंडळातील विद्यार्थ्यांनासुद्धा येथे जॉईनिंग मिळेल. तर यानुसार तुमची आता आरोग्य भरतीचे जे वेटिंग लिस्ट आहे ते लागणार आहे आणि तुम्हाला लवकरात लवकर येथे नियुक्ती मिळणार आहे. बहुतेक आज, उद्या, परवा या तीन दिवसामध्ये मित्रांनो तुमची जे प्रतीक्षाशील सूची आहे ते लागणार आहे. निवड यादीमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना all the best. Thank you so much guys for watching this video. आणि तुम्हाला हे पी डी एफ पाहिजे तर आमच्या अधिकृत Telegram channel at the rate M H Exam गुरुवर आम्ही तुमच्यासाठी शेअर केलेली आहे. M H Exam Guru हे चॅनल जॉईन करण्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्यासाठी आम्ही शेअर केली आहे. धन्यवाद मित्रांनो. अजून काही अपडेट आली तर तुम्हाला आम्ही कळवूच. Thank you so much guys for watching this video and please subscribe channel.